काठापूर या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता बकासुर आणि पाखऱ्या गट क्रमांक तीन मधून विजय झालेले आहेत आणि नक्कीच निकाल जो आहे तो खतरनाक घेतलाय बकासूरनं आणि पाखऱ्यानं, कारण की जी अहिल्यानगरवरून जी गाडी आलेली होती ती गाडीनं एवढं स्पीड पकडलेलं, परंतु शेवटी सगळ्या महाराष्ट्रालाच माहीत आहे निकालाचा बेताज बादशाह ज्याला असं म्हटलं जातं बैलगाडा क्षेत्रामध्ये, असा हा बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर. आणि बकासूरचा आज पायरा होता नितीन आबा शेवाळे या बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष, त्यांचा लाडका बैल पाखऱ्या, म्हणजेच आपला सगळ्यांचा झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासूर ही जोडी जी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर. काल काल सांगितलं होतं ज्यावेळेस पाखऱ्याची गाडी असते त्यावेळेस चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरच त्या गाडीवरती असतात. नक्कीच आज बकासूरला रोखणं कठीण जाईल, कारण की बकासूर सध्या फॉर्ममध्ये आहे आणि नक्कीच आज जे दोन पराभव झालेत बकासूरचे तो पुरून आज नाही, जे मागे पराभव झाले होते बकासूरचे ते दोन पराभव तो पु-, तो पुसून टाकेल आणि दाखवून देईल संबंध महाराष्ट्राला की ज्यावेळेस टॉपचा बैल जे त्याच्यासोबत जर बैल पळण्यासाठी असतो तर त्यावेळेस तो शंभर टक्के गुलालामध्ये असतोच. आणि आज दाखवून देईल संबंध महाराष्ट्राला सुद्धा तो काय चीज आहे. आज टॉपचा बैल पाखऱ्या सुद्धा गुलालाचा बेताज बादशाह त्याला म्हटलं जातं. आणि नक्कीच आज बघूया, कारण की रती महारथी या मैदानामध्ये उपस्थित आहेत बैल आणि नक्कीच बघूया सगळ्यांचाच कस पळायला लागणार आहे, कारण की रान जे आहे ते कटनाचं रान नाही, काळ्या मातीचं रान आहे, त्याच्यामुळे थोडंसं बैलांना पळ-, पळण्यासाठी ताकद लावावी लागते, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ज्यावेळेस मातीचं रान असतं त्यावेळेस ताकद लावावी लागते, ज्यावेळेस मोर मुरमाचं रान प्लेन रान असतं त्यावेळेस बैल एकदम पळत जातात. परंतु असू द्या, शेवटी ते मैदान एक टॉपचं भरलं आणि तिथं नामांकित बैल, नामांकित समालोचक आणि नामांकित झेंडापंच सुद्धा आहेत आणि नक्कीच खूप छान असं मैदान भरलेलं आहे. आणि बकासूरनं सांगून दिले संबंध महाराष्ट्राला गटाला तर सुट्टा काढला नाहीये, परंतु गट त्याला माहिती आहे, सगळ्यांना असं वाटतं की तो बकासूर आता गटाला असं झालंय तर सेमीला कसं होईल. काही काळजी करू नका, तो सेमी पास करणार आणि फायनलला सुद्धा राहील. फायनलला काय होईल सांगू शकत नाही. धन्यवाद.